मेष राशी: डिसेंबर 2025 पर्यंत या तीन अटळ घटना कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही जन्मतःच लढवय्ये आहात. धाडस, आत्मविश्वास आणि स्वतःच्या जोरावर उभं राहण्याची ताकद या राशीच्या रक्तात असते. पण 2025चा उत्तरार्ध म्हणजे फक्त सामान्य काळ नाही. हा काळ म्हणजे एक दैवी संग्राम, ज्यात तुम्हाला तुमच्या जुन्या रूपाचा अंत पाहावा लागेल आणि नव्या रूपाचा जन्म घडवावा लागेल. ही तीन अटळ घटना म्हणजे काही सहज सोप्या गोष्टी नाहीत. या घटना तुमचं संपूर्ण आयुष्यच नव्याने परिभाषित करतील, तुमच्या जुन्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उभं करतील आणि नशिबाने नवीन दिशेची नोंद तुमच्या आत्म्यावर कोरली जाईल. या काळात तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचाराल, खरंच मी ज्याला मी समजत होतो तोच मी आहे का? या घटना अशा आहेत ज्या कोणत्याही शक्ती थांबवू शकणार नाहीत, कारण त्या आधीच ब्रह्मदेवाच्या दिव्य लेखनीतून ठरवून लिहून गेल्या आहेत. यांना विरोध करणं म्हणजे नियतीशी संघर्ष करणं. पण हीच संधी आहे स्वतःचं नवीन रूप उभारण्याची, फिनिक्ससारखं राखेतून पुन्हा उभं राहण्याची. जर तुम्ही या मार्गावर एक पाऊल पुढे टाकाल, तर ब्रह्मांड तुमच्यासाठी 10 पावलं पुढे येईल. एक, हातातील गोष्ट अचानक तुटणार, पण हीच संधी असेल पुनर्जन्माची. ज्याला आपण आधार मानतो त्याच गोष्टी अचानकच हातातून निसटतात, कारण त्या आपल्याला रोखून धरत असतात. कालावधी ऑगस्ट ते ऑक्टोबर 2025. काय घडेल? तुमच्या हातात सध्या जे काही आहे, जसं की एखादी नोकरीचा प्रोजेक्ट, दीर्घकालीन नातं, बिझनेस पार्टनरशिप किंवा जिव्हाळ्याची जबाबदारी, ते अचानक अपूर्ण अवस्थेतच संपुष्टात येण्याची शक्यता आहे. ही गोष्ट हृदयावर आघात करणारी असेल. काही मेष राशींना यातून हिरमोड, डिप्रेशन किंवा आत्मविश्वास गमावल्यासारखी भावना जाणवू शकते. ग्रहकारण: शनी जो धाडसी योजनांवर मर्यादा आणणारा आणि राहू जो गोंधळ, भ्रम निर्माण करणारा, हे दोघंही मेष राशीच्या दशमस्थानी, कर्म याच्याचा पाया यात सक्रिय होतील. याचा परिणाम म्हणजे अचानक मार्ग बदलणे, जबाबदाऱ्या तुटणे किंवा अर्ध्यावर अडकलेली प्रगती. खोल परिणाम: आधी वाटेल की सगळंच संपलं, पण काही आठवड्यांनी लक्षात येईल की ही संधी होती जुनं संपवून नव्याला सुरुवात करण्याची. नवीन व्यवसाय, नवीन आयडिया किंवा नव्या देशात नवा अध्याय सुरू होऊ शकतो. सल्ला: यावेळी काहीही जबरदस्तीने धरून ठेवू नका. जे जात आहे त्याला प्रेमाने जाऊ द्या, कारण पुढील गोष्टही तुमच्याच आत्म्याच्या वाढीसाठी नियोजित आहे. दोन, एक गुप्त किंवा अपरिचित व्यक्ती तुमचं नशीब उलथावून टाकणार आहे. भेट निश्चित आहे. जेव्हा ब्रह्मांडाला वाटतं की तुम्ही तयार आहात, तेव्हा ती योग्य व्यक्ती तुमच्या मार्गावर पाठवते. कालावधी सप्टेंबर ते डिसेंबर 2025. काय घडेल? तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती अचानक येणार आहे जिचं अस्तित्व आजवर तुम्हाला माहीत नव्हतं. ती व्यक्ती कोण असेल? एखादा गुरु, अनपेक्षित मित्र, बिझनेस पार्टनर, विवाह नातेसंबंधातील भागीदार. या व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन, प्रेम, संधी किंवा आर्थिक बळ मिळेल, जे तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलवून टाकेल.
ग्रहकारण: गुरु आणि मंगळ यांची युती सप्तम भावात होते आहे, ज्याचा संबंध आहे सहकार्य, बंधन, विवाह, मैत्री आणि नियतीने ठरवलेले संबंध. खोल परिणाम: या व्यक्तीमुळे तुमच्या निर्णय क्षमतेत बदल येईल. पूर्वी जे शक्य वाटत नव्हतं ते शक्य होईल. या व्यक्तीसोबत दीर्घकाळ टिकणारा बंध तयार होईल, जो भविष्यात अत्यंत महत्त्वाचा ठरेल. सल्ला: अहंकार किंवा पूर्वग्रह बाजूला ठेवा. ही व्यक्ती कोण आहे हे लगेच समजणार नाही, पण तिचे शब्द, स्पर्श किंवा कृती तुमच्या आत्म्यात बदल घडवतील. 3. एक जबरदस्त मानसिक धक्का जो तुम्हाला तुमच्या आत्म्याशी भेट घडवेल. कधीकधी आत्मप्रकाशासाठी आधी अंधारात बुडावं लागतं. कालावधी: नोव्हेंबर 2025. काय घडेल? या काळात तुम्हाला कोणत्या तरी मानसिक, कौटुंबिक किंवा व्यक्तिगत प्रसंगाचा गंभीर धक्का बसू शकतो. कदाचित एखादं नातं संपेल, घरात वाद होईल, अचानक एकटेपणा जाणवेल किंवा एक विचित्र रिकामेपणाची भावना निर्माण होईल, जिथे सगळं असूनही काहीच उरलं वाटत नाही. पण हीच वेळ असेल जेव्हा तुम्ही अंतर्मुख व्हाल, तुमच्याच आत्म्याशी प्रश्न विचाराल. हे ध्यान, जप, अध्यात्म, एकांत यातून स्वतःचा शोध घ्याल. ग्रहकारण: चंद्र आणि केतू चतुर्थस्थानी घर, आत्मा, मनाचा गाभा यात संयोग करणार आहेत. ही योगचक्र खोलवर ढवळून काढणारी स्थिती असेल. खोल परिणाम: अंतर्मनात प्रखर जागर, आयुष्यातला खरा अर्थ समजण्यास प्रारंभ, तुमच्या ध्येय, धर्म आणि आत्मिक पथ ठरवणारी वेळ. सल्ला: काही काळ एकांत स्वीकारावा, ध्यान, अध्यात्म, निसर्गात वेळ घालवावा. ही वेदना, ही भावना तुमच्या खऱ्या रूपाकडे नेणारी बोट धरून चालणं आहे. शेवटचे शब्द: जे घडणार आहे ते ब्रह्मदेवाच्या लेखणीतून आधीच लिहून गेलं आहे. या तीन घटना म्हणजे केवळ जीवनातील संकट किंवा बदल नाहीत, तर या तुमचं संपूर्ण आयुष्य नवीन अध्यायात ढकलणाऱ्या ऊर्जा आहेत. मेष राशीचा जातक म्हणजे लढवय्या योद्धा. पण या अटळ घटना तुम्हाला केवळ रणांगणावर लढणारा नाही, तर स्वतःच्या आत डोकावून पाहणारा तपस्वी योद्धा बनवतील. जे तुमच्याजवळ होतं आणि हरवलं, त्यात तुमचं खोटं सामर्थ्य गेलं. जी व्यक्ती आली आणि तुमचं नशीब बदललं, ती म्हणजे ब्रह्मांडाने पाठवलेली तुमची की. जो धक्का बसला तो म्हणजे आत्म्याची घंटा, जी सांगते, जागं हो, हे शरीर तुझं घर नाही, तुझं घर म्हणजे तुझं स्वरूप आहे. या तीन घटना अटळ आहेत, कारण त्या तुम्हाला एक माणूस म्हणून नाही, तर आत्म्या म्हणून जागं करणार आहेत. तुमचे जुने मी आता संपणार आहे आणि नवीन मी तेजस्वी, समजूतदार आणि आध्यात्मिकरित्या प्रबुद्ध होणार आहे. खास मार्गदर्शन आणि अत्यंत प्रभावी उपाय. 1. महामृत्युंजय जप दररोज 108 वेळा म्हणा. यामुळे शारीरिक, मानसिक आणि आत्मिक संरक्षण मिळेल. या मंत्राचे कंपन तुमच्या जीवनात स्थिरता निर्माण करतील. 2. एक रुद्राक्षमाळ जवळ ठेवा किंवा घाला, विशेषतः पाचमुखी रुद्राक्ष. यामुळे मन स्थिर राहील आणि शनिकेतूच्या प्रभावाचे शमन होईल. 3. तुळशीच्या रोपट्याजवळ दररोज एक दीप लावा संध्याकाळी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होईल आणि लपलेल्या अडथळ्यांचा प्रभाव कमी होईल.
4. एखाद्या वृद्ध अनुभवी व्यक्तीच्या पायाशी नम्रतेने बसा, गुरुकृपा ओढून घ्या. जे घडणार आहे त्याचा अर्थ कळण्यासाठी बाहेरच्या अनुभवापेक्षा अंतर्मुख होणं अधिक आवश्यक आहे. 5. कधीही गुरुवार उपवास ठेवा, फक्त पिवळ्या पदार्थांवर. हे गुरुबल वाढवण्याचं अत्यंत प्रभावी माध्यम आहे, जे तुमच्या भाग्यद्वाराला उघडण्याची शक्ती देईल. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासाठी जे काही होणार आहे ते थांबवू शकणं कोणाच्याही हातात नाही, पण त्याचं रूपांतर आशीर्वादात होणं हे फक्त तुमच्या मनोवृत्तीवर अवलंबून आहे. या घटना तुम्हाला तोडणार नाहीत, त्या तुम्हाला घडवणार आहेत. या अटळ गोष्टी हे शाप नाहीत, तर ब्रह्मदेवाचं अदृश्य वरदान आहेत, जे आधी धक्का देतात आणि मग साक्षात्कार घडवतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.